मित्रांनो, आयुष्यात असे टप्पे येतात की जणू प्रत्येक पावलावर अडथळेच उभे राहतात. कितीही प्रयत्न केले, मेहनत घेतली तरी अपेक्षित यश मिळत नाही. पैसा हातात टिकत नाही, नोकरीत समाधान राहत नाही, व्यवसायात तोटा पाठ सोडत नाही आणि मनात सतत अस्वस्थता घर करून बसते. अशा काळात माणूस स्वतःलाच विचारतो की हे सगळं कधी संपणार? माझा वाईट काळ कधी संपेल? उत्तर कधी लगेच मिळत नाही, पण ग्रहांची चाल, काळाची दिशा आणि कर्मफळाचा नियम यांचा एक अदृश्य ताळमेळ असतो, जो योग्य वेळी आपले परिणाम दाखवतो. येणारा शनिवार हा अशाच एका मोठ्या बदलाची नांदी घेऊन येत आहे, विशेषतः त्या लोकांसाठी ज्यांनी संयम, प्रामाणिकपणा आणि कठोर मेहनतीचा मार्ग कधीच सोडलेला नाही. शनिवार हा शनीचा दिवस मानला जातो. शनी म्हणजे न्याय, शिस्त, कर्म आणि संयम. शनी कोणालाही लगेच फळ देत नाही, पण तो जे फळ देतो ते टिकाऊ आणि आयुष्य बदलणारे असते. गेल्या अनेक महिन्यांपासून काही राशींवर शनीची कठोर परीक्षा सुरू होती. या काळात अपयश, विलंब, आर्थिक अडचणी, मानसिक तणाव आणि नात्यांतील ताण यांचा सामना करावा लागला. अनेक वेळा असे वाटले की आपण सगळं काही बरोबर करत आहोत, तरीही परिस्थिती आपल्या विरोधात का आहे? पण शनीची ही परीक्षा केवळ तोडण्यासाठी नसते, तर घडवण्यासाठी असते. उद्याच्या शनिवारपासून शनीची चाल अशी बदलत आहे की दीर्घकाळ अडकलेली कामे हळूहळू वाढगी लागण्यास सुरुवात करतील. जे लोक आत्तापर्यंत सतत संघर्ष करत होते त्यांना अचानक संधी मिळू लागतील. पैसा कमावण्याचे नवे मार्ग खुले होतील. जुन्या गुंतवणुकीतून अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळण्याची चिन्हे दिसतील आणि काही लोकांच्या आयुष्यात तर अशी आर्थिक उलथापालथ होईल की ते करोडोंमध्ये खेळणे हा शब्द प्रत्यक्ष अनुभवू लागतील. हा बदल एका रात्रीत घडणार नाही, पण शनिवारपासून सुरू होणारी प्रक्रिया पुढील काही आठवड्यात स्पष्टपणे जाणवू लागेल. विशेष म्हणजे हा लाभ केवळ पैशापुरता मर्यादित नसेल. आत्मविश्वास वाढेल, निर्णय क्षमता मजबूत होईल आणि जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक तुमच्याशी सल्लामसलत करू लागतील. शनी जेव्हा कृपा करतो तेव्हा तो माणसाला केवळ श्रीमंतच नाही, तर परिपक्व आणि स्थिरही बनवतो. या बदलाचा सर्वात मोठा फायदा त्या लोकांना होणार आहे ज्यांनी कठीण काळातही नैतिकता सोडली नाही. शनिदेव कर्म पाहतो. ज्यांनी शॉर्टकट, फसवणूक किंवा अन्यायाचा मार्ग स्वीकारला त्यांना तात्पुरते यश मिळाले असेल, पण ते टिकले नाही. उलट जे लोक शांतपणे, प्रामाणिकपणे आपले काम करत राहिले, ज्यांना अपयश आले तरी धीर सोडला नाही, त्यांच्यासाठी हा शनिवार नशिबाचे दरवाजे उघडणारा ठरणार आहे. आर्थिक बाबतीत मोठे संकेत दिसत आहेत. काही लोकांना अचानक मोठा प्रोजेक्ट मिळू शकतो, ज्यातून अपेक्षेपेक्षा कितीतरी पटीने जास्त नफा मिळेल. काहींच्या व्यवसायात असा टर्निंग पॉइंट येईल की आत्तापर्यंतचा तोट्याचा प्रवास थांबून नफ्याचा मार्ग सुरू होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढ, पदोन्नती किंवा दुसऱ्या ठिकाणी अधिक चांगली संधी मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे. जे लोक बेरोजगार होते किंवा नोकरी बदलण्याच्या विचारात होते त्यांना योग्य वेळी योग्य संधी मिळेल. या आर्थिक वाढीचा परिणाम घरगुती जीवनावरही सकारात्मक पडेल. पैशाची टंचाई कमी झाल्यावर घरातील तणाव आपोआप कमी होतो.
जे वाद केवळ आर्थिक अडचणींमुळे होत होते ते शांत होतील. घरात पुन्हा एकदा समाधान, स्थैर्य आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. काही लोक नवीन घर, वाहन किंवा जमीन खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकतात, जो दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरेल. मानसिकदृष्ट्याही हा काळ दिलासा देणारा आहे. गेल्या काही महिन्यांपासून जी भीती, असुरक्षितता आणि निराशा मनात साठून बसली होती, ती हळूहळू कमी होऊ लागेल. आत्मविश्वास परत येईल आणि स्वतःवरचा विश्वास दृढ होईल. शनीची कृपा म्हणजे केवळ बाह्य संपत्ती नाही, तर अंतर्गत बळही मिळणे होय. तुम्हाला जाणवेल की आता परिस्थितीवर तुमचे नियंत्रण वाढत आहे. या काळात एक गोष्ट लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे. शनिदेवांची कृपा मिळाल्यावर अहंकार वाढू देऊ नका. नम्रता, कृतज्ञता आणि संयम हे गुण टिकवले तर हा चांगला काळ दीर्घकाळ चालतो. जे मिळते आहे त्याचा योग्य वापर करा. गरजू लोकांना मदत करा आणि आपल्या अनुभवातून इतरांना मार्गदर्शन करा. शनी न्यायाचा देव आहे, तो देतोही आणि घेतोही, त्यामुळे योग्य मार्गावर राहणे अत्यंत आवश्यक आहे. उद्याच्या शनिवारपासून सुरू होणारा हा बदल अनेकांसाठी आयुष्याची दिशा बदलणारा ठरेल. आत्तापर्यंत जे लोक केवळ जगण्यासाठी धडपडत होते ते आता भरभराटीचा अनुभव घेतील. कष्टाचे चीज होईल, प्रतीक्षेचे फळ मिळेल आणि अनेक वर्षांपासून मनात असलेली स्वप्ने प्रत्यक्षात उतरायला लागतील. हा काळ केवळ नशिबावर अवलंबून नाही, तर तुमच्या कर्मावर आधारित आहे आणि याच कर्माची दखल आता घेतली जात आहे. शेवटी एवढेच सांगावेसे वाटते की वाईट काळ कायमचा नसतो, तो माणसाला घडवण्यासाठी येतो. ज्यांनी त्या काळात स्वतःला सावरले, शिकले आणि पुढे चालत राहिले, त्यांच्यासाठी आता उजळलेला काळ येत आहे. उद्याचा शनिवार हा केवळ आठवड्याचा एक दिवस नसून अनेकांसाठी नव्या आयुष्याची सुरुवात ठरणार आहे.